बघा, बस चाकाचा व्यास नव्वद सेंटीमीटर आहे. जर एका मिनिटात चाकाचे दोनशे दहा फेरे होत असतील तर त्या बसचा ताशी वेग काढा असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात, तुमच्या अगोदरच्या कोणीतरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. लक्ष द्या, इथं बस चाकाचा व्यास नव्वद सेंटीमीटर, चाकाचा व्यास दर्शवला नव्वद सेंटीमीटर. लेकरांनो, हे चाक वर्तुळ आकार आहे आणि वर्तुळाचा परिघ काढण्याचं सूत्र तुम्ही आम्ही सगळे जण जाणतो की दोन पाय आर असं सूत्र आहे. या परिघासाठी सरकम्फरन्स असा शब्द इंग्रजीमध्ये वापरतात, म्हणून त्यातला सी हे चलपद घ्या. दोन आणि आर या दोन गोष्टीचा विचार करा. दोन आणि आर याचा अर्थ इथं त्रिज्येची दुप्पट सूत्रामध्ये दर्शवली आणि त्रिज्येची दुप्पट म्हणजे असतो व्यास. गोष्टी लक्षात घ्या. म्हणून या सूत्राला आम्ही पाय डी अशा रूपामध्ये कन्वर्ट करू शकतो. हे पाय तर आहे तर तसेच आहे. दोन आणि आर याचा अर्थ असा, आरचा दोन वेळा गुणाकार, एकंदरीत त्रिज्येची दुप्पट म्हणजे काय असतो तर व्यास असतो. व्यासाला इंग्रजीमध्ये डायमीटर म्हणतात, म्हणून त्या शब्दातील पहिला अक्षर डी घेतलं. हे सूत्र अशा पद्धतीनं बनते, circumference is equal to pi multiply D. आपल्याला सोपं व्हावं म्हणून सांगायला लागलो. आता सी बराबर या पायची किंमत तीन पॉईंट चौदा लेकरांनो, आणि इथं डी म्हणजे हा व्यास दर्शवला नव्वद सेंटीमीटर गुणिला स्वरूपात. मग इथं हा गुणाकार दोनशे ब्याऐंशी आणि पॉईंट सहा असा. हे उत्तर प्राप्त झालं सेंटीमीटर मध्ये. याचा अर्थ चाक एका फेऱ्यात गोष्टी लक्षात घ्या. दोनशे ब्याऐंशी पॉईंट सहा सेंटीमीटर एवढं अंतर कापते. गणित म्हणते की बाबा एका मिनिटात चाकाचे दोनशे दहा फेरे होतात. मग चाकानं, इथं दुसरा प्रश्न, चाकानं मिनिटात कापलेलं अंतर किती? मिनिटात कापलेलं अंतर किती बाबा? चाकानं मिनिटात कापलेलं अंतर किती? एका मिनिटामध्ये चाकाचे फेरे दोनशे दहा होतात. एका फेऱ्यामध्ये चाक दोनशे ब्याऐंशी आणि त्यानंतर पॉईंट सहा सेंटीमीटर एवढा अंतर कापते. तर हा गुणाकार एकोणसाठ तीनशे सेहेचाळीस सेंटीमीटर असा काहीसा येतो. हे एवढ्या पटपट कसं केलं सर? दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन किंवा या प्रश्नासंबंधीचे ठासे ठसे मेंदूवर ताजे असतात, म्हणून ह्या इन्स्टंटली ऍक्टिव्हिटी लक्ष द्या. प्रश्न सोडायचा कसा, म्हणजे या चाकानं एका मिनिटामध्ये कापलेलं अंतर आहे एकोणसाठ हजार तीनशे सेहेचाळीस सेंटीमीटर एका मिनिटामध्ये. प्रश्नामध्ये बसचा ताशी वेग विचारला. आता एक दुसरा प्रश्न हायगाई न करता आम्ही विचारला पाहिजे आमच्या मनाले की एका तासात एका तासात बसच चाक एकूण किती अंतर कापेल, एकूण किती अंतर कापेल असा प्रश्न आम्ही आमच्या मनाला विचारला पाहिजे. एका तासामध्ये लेकरांनो साठ मिनिटं असतात. एका मिनिटामध्ये दोनशे दहा फेरे चाक घेते आणि एका मिनिटामध्ये हे चाक एकोणसाठ तीनशे सेहेचाळीस सेंटीमीटर एवढं अंतर कापते. तर साठ मिनिटामध्ये किती अंतर कापल असा प्रश्न आम्ही केला पाहिजे. हे एका मिनिटामध्ये कापलेलं अंतर आहे. साठ मिनिटामध्ये कापलेलं अंतर किती, म्हणून साठ गुणिला एकोणसाठ तीनशे सेहेचाळीस सेंटीमीटर. लक्षात घ्या, हा संबंध गुणाकार पस्तीस साठ सातशे साठ असा काहीसा येतो आणि हे सगळं सेंटीमीटर या एककामध्ये उत्तर आम्हाला गवसतं. बसचा ताशी वेग काढा असा प्रश्न. मग काय करायचं, ताशी वेग काढायचा म्हणजे एका किलोमीटरमध्ये एक हजार मीटर असतात लेकरांनो, आणि एका मीटर मध्ये शंभर सेंटीमीटर असतात लेकरांनो, लक्ष द्या. या एका किलोमीटरचं सेंटीमीटर मध्ये रूपांतरण करायचं म्हणजे एका किलोमीटरचे मीटर मध्ये प्रथमतः रूपांतरण, एका किलोमीटर मध्ये एक हजार मीटर. आता या एक हजार मीटरचं सेंटीमीटर मध्ये रूपांतरण म्हणजे एक हजार मीटरचे किती सेंटीमीटर, एका मीटर मध्ये शंभर सेंटीमीटर असतात, तर एक हजार मीटरचे एकूण सेंटीमीटर किती बाबा, म्हणून गुणीला शंभर या एक हजार मीटर सोबत. म्हणजे आता एक गुणीला एक एक, तीन आणि दोन पाच शून्य. एका किलोमीटर मध्ये असलेले सेंटीमीटर म्हणजे एक लाख सेंटीमीटर. मग आता या पस्तीस प्राप्त झालेल्या सेंटीमीटर उत्तराला एका किलोमीटर मध्ये सेंटीमीटर किती, तर एक लाख, एक लाखानं भागा, शून्य किती येत हो पाच, म्हणून तीन आणि दोन पाच घर सोडून दशांश चिन्ह द्या, याचा अर्थ पस्तीस पॉईंट सात सातशे साठ सेंटीमीटर. लक्षात घ्या, म्हणजे इथं हे दशांश चिन्हाच्या अगोदरची जी संख्या आहे पस्तीस, या प्रश्नाला आम्ही अप्रॉक्सिमेटली असं म्हणू शकतो की त्या बसचा ताशी वेग हा जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर अप्रॉक्सिमेटली पस्तीस किलोमीटर प्रति तास. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. विविध जिल्ह्यातील विविध प्रश्नपत्रिका, विविध अर्थात प्रश्न अंगी एक वेगळीच ऊर्जा, आत्मविश्वास निर्माण करण्यास कारणीभूत ठरतात, जे की यशाचा राजमंत्र ती गोष्ट ठरते. त्यामुळे तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल तुमचा आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा विश्वास, हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, चाकाचे फेरे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.